विकास हा एक विजन ठेवलेला आहे आणि विजनरी असणारा पक्ष मगाशी साहेबांनी सांगितलं आहे विजनरी असणारा असा हा भारतीय जनता पार्टी पक्ष कारण परवाच आम्हा उमेदवारी भरून झाल्यानंतर नितेशजी राणेसाहेब आले आणि त्यांनी स्वतः वचन दिलेलं आहे की पुढील दोन ते तीन वर्षात जे जे विकास कामं आहेत जे जी समाजाशी रिलेटेड जी कामं आहेत ती सर्व कामं पूर्ण करण्याचा आत्ता मी तुम्हाला वचन देतो आहे अशी वचनपूर्ती करून आम्हाला तुम्ही पुढे चरा असा आशीर्वाद दिलेला आहे तर मालवणची जनता सुज्ञ आहे मालवणचा विकास हा फक्त आणि फक्त सत्तेवर असणारा भारतीय जनता पार्टीच करू शकेल हे मी आज ठामपणे सांगू शकते आणि मालवणवासी जाणून घेतलेला आहे की विकास नक्की किनारपट्टी भागापासनं म्हणजे मध्यवर्ती भागापर्यंत भागा आणि ग्रामीण भागापर्यंत विकास कोण करेल आणि विकासाशी रिलेटेड निधी जास्तीत जास्त कोण आणेल ह्याचा भर भारतीय जनता पार्टीच करू शकते कोणी कितीही प्रलोभनं देऊ देत त्या सगळ्याचं वचनपूर्ती ही भारतीय जनता पार्टीच करू शकते हे मालवणच्या सुज्ञ नागरिकांना माहीत आहे आणि आम्हाला विश्वास आहे श्रीदेव रामेश्वराची ही भूमी आहे जे मी आज अनेक ऐतिहासिक कार्यात आहे अनेक सेवाभावी संस्था कार्यरत आहे जनतेचा जो प्रतिसाद आहे आणि या सर्व मंडळींवरील जो विश्वास आहे तो आज खरा ठरणार आहे एवढं मी सांगते आणि जे असेल ते विकासातूनच आम्ही यश दाखवून देणार आहोत हे मी ठामपणे सांगते जय शिवराय